तुमचं काही फोन नाही, फोन नाही, काय नाही.
बंद कोण केला फोन?
नाही, बंद नाही, तर चालूच असतं ना. नव्याण्णव तेवीस वर लावा.
आता मग तुम्ही चार नंबर टाकता.
नाही, चार नाही.
नाही,
जरा
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूजनीय भिक्खू संघ या रत्नांना विनम्र अभिवादन करून आजच्या या मंगलमय प्रसंगी उपस्थित पूज्य भदंत सागर बोधीजी, पूजनीय आर्या अभिधम्माजी, सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या उत्साहानं साजरी होत आहे. आपल्याही परिसरामध्ये प्रत्येक वस्त्या वस्त्यांमध्ये बाबासाहेबांची जयंती आपण साजरी करतोय. परंतु गेल्या अनेक वर्षापासून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जन्मस्थळ आहे महू, या ठिकाणची आगळी वेगळी जयंती साजरी होत असते आणि ती जयंती बघण्यासाठी, त्या जयंतीमध्ये सहभाग घेण्यासाठी गेल्या कित्येक वर्षापासून आपण बुद्धभूमी मावसाळा येथून संपूर्ण ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील ज्यांना ज्यांना शक्य होईल अशा उपासक उपासिकांना आम्ही दरवर्षी महूला घेऊन जात असतोय. याही वर्षी एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यासाठी बुद्धभूमी मावसाळा येथून आपण आपण निघत आहोत. या पवित्र बुद्धभूमी मावसाळा येथे ॲडव्होकेट सुरेश कांबळे साहेब यांना मी या ठिकाणी सूचना करतो. त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका कांबळेताई या दोघांना सूचना आहे की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करून या ठिकाणी पूजन करावं. त्यानंतर त्रिशरण पंचशील होईल आणि लगेचच आपल्या पुढील प्रवासाला आपण सुरुवात करूया. औरंगाबाद शहरामध्ये आणि औरंगाबाद जिल्ह्यामध्ये ॲडव्होकेट कांबळे साहेबांचं फार मोठं नाव आहे. वकिली पेशामध्ये त्यांचा फार कोर्टामध्ये नाव आहे त्यांचं. ॲडव्होकेट सुरेश कांबळे म्हणल्यानंतर संपूर्ण कोर्टातील वकील लोक, जज लोकांपर्यंत कांबळे साहेबांची ख्याती आहे. आणि म्हणून आज दोघंही पती पत्नी महू येथील बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यासाठी आपल्यासोबत ते रवाना होत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या हस्ते या ठिकाणी अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करून आपण या ठिकाणी या धम्मसहलीला सुरुवात करूया. त्यानंतर आयुष्यमान बौद्ध उपासक सुनील कुमार केवटे आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका रमा सुनील कुमार केवटे हे दोघंजण या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करतील. रमा केवटे हे मावसाळा येथे सुरुवातीला ग्रामसेविका होत्या आणि हे बुद्धभूमी मावसाळ्याचा जेव्हा सुरुवातीला कुटी जाळपोळ जे काही वाद या ठिकाणी निर्माण झाला होता त्यावेळेला या ताईंचं आम्हाला खूप सहकार्य लाभलं. त्या ग्रामसेविका कांबळे म्हणून त्यांच्या आईवडिलाकडलं नाव कांबळे आहे, ग्रामसेविका कांबळे म्हणून त्यांचं नाव तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहे. त्यांच्या मालकाकडलं नाव केवटे आहे. आणि आज आपण हे जी जमीन बघतोय ही पाच एकर जमीन जे आपल्याला सहकार्य मिळालं ग्रामपंचायतमध्ये ठराव घेऊन पाच एकर आपल्या संस्थेला जागा मिळण्यासाठी कांबळेताईंनी फार मोठं त्यांचं योगदान आहे. अशा कार्यरत असलेल्या ग्रामसेविका रमा कांबळे उर्फ केवटे या दोघाही पतीपत्नींनी या ठिकाणी पुष्प धूपदीपाने या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांचं पूजन केलं. सर्वांनी हात जोडूया, कारण आता अगोदरच आपल्याला वेळ झालेला आहे, कारण लंबा सफर आहे आपल्याला. सर्वांनी हात जोडून शांत चित्ताने एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते.
Dutiyampi tatiyampi okasa vandami bhante dvaratyenam kattaṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okasa ahaṃ bhante trisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi okasa ahaṃ bhante trisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇasamanagamana sampuṇṇa.
Ahaṃ bhante.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि. सुरामेरे मज्जपमादठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. त्रिसरणेन सद्धिं पंचशीलं धम्मं साधुकं सुरकत्वा अपमादेन शील संपादेत. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक उपासिका माता भगिनी बांधवांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळा इथून आपण महूच्या दिशेने रवाना होत आहोत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आपण साजरी करत आहोत. तर या धम्मसहलीच्या अनुषंगाने काही आपल्याला महत्त्वाच्या सूचना आहेत. खरं तर हा एक दिव दोन दिवसाचा प्रवास आहे आपला. आज जाणे आणि उद्या सकाळी तिकडून येणे. आज रात्रीचा जो प्रवास आहे, रात्रीला जे जयंती निघते ते फक्त रात्रीला जयंती आपल्याला बघायची आहे. आम्ही वीस वीस दिवसाच्या बुद्धगयेचे धार्मिक धम्मसहली आम्ही घेऊन जात असतो. त्या धम्मसहलीला अनेक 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 सूचना वेळवेळ वेळोवेळी सूचना दिल्या जातात, अनेक प्रसंग घडल्या जातात, त्या त्या अनुषंगाने वेगवेगळ्या सूचना दिल्या जातात. तर या धम्मसहलीच्या अनुषंगाने आपल्याला जास्त काही सूचना नाहीत, परंतु ज्या काही चार पाच पाच सहा मोजक्या सूचना आहेत त्या आपण बारकाईनं काटेकोरपणे पालन करायचं आहे.